आपण चालतो त्या प्रत्येक पावलाखाली एक अदृश्य विश्व लपलेलं आहे. अब्जावधी सूक्ष्मजीव जे गपचूप काम करत असतात 24 तास आपल्या पिकांना निरोगी ठेवण्यासाठी आणि पृथ्वीला जिवंत ठेवण्यासाठी. यालाच म्हणतात soil microbiology. Bacteria, fungi, actinomycetes, protozoa आणि अल्गी हे नैसर्गिक इंजिनियर आहेत, जे ऑर्गॅनिक मॅटर विघटन करतात, न्यूट्रिएंट सायकल करतात आणि सुपीक माती तयार करतात. बॅक्टेरिया हे सर्वाधिक संख्येने असतात, न्यूट्रिएंट सायकल करतात, नायट्रोजन फिक्स करतात आणि काही वेळा रोगांपासून संरक्षण देतात. फंगी हे कठीण पदार्थ विघटन करतात आणि मायकोरायझल नेटवर्क तयार करतात, म्हणजेच मुळांबरोबर पार्टनरशिप करून पाणी आणि न्यूट्रियंट्स ह्याचा अपटेक वाढवतात, म्हणजे त्याला शोषण्यास मदत करतात. ॲक्टिनोमायसेट्स हे अँटीबायोटिक्स तयार करतात आणि पावसानंतर मातीला येणारा मातीचा सुगंध ह्याचमुळे येतो. प्रोटोझोआ हे बॅक्टेरियांना खातात आणि न्यूट्रियंट परत मोकळे करून पिकांना उपलब्ध करतात. अल्गी आणि सायनोबॅक्टेरिया हे फोटोसिंथेटिक आहेत, ऑर्गॅनिक मॅटर वाढवतात आणि नत्र फिक्स करतात. विशेषतः भात शेतीमध्ये फार उपयुक्त आहेत. हे सर्व मिळून पृथ्वीचे रिसायकल सिस्टीम मॅनेजर आहेत, म्हणजेच सुकलेल्या पानांचे ह्युमसमध्ये रूपांतर करणे. नायट्रोजन सायकल म्हणजे नत्र साखळी चालवण्यामध्ये ह्या जीवाणूंचाच हात असतो. जसा नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया हा द्विदल पिकाच्या मुळावर गाठी करून त्यांना पोषण देतात. नायट्रिफायर बॅक्टेरिया हे हवेतला नत्र इंडिपेंडंटली फिक्स करतात, अमोनियाचा नायट्रेटमध्ये रूपांतरित करतात. डीनायट्रिफाईंग बॅक्टेरिया नायट्रोजन हवेत परत सोडतात. फॉस्फरस, सल्फर रिसायकलिंग करणारे म्हणजे बंदिस्त न्यूट्रिएंट मोकळे करणारे बॅक्टेरिया ह्याच्यातच आहेत आणि ऑर्गॅनिक मॅटर स्टॅबिलाईज करून सॉईल स्ट्रक्चर म्हणजेच मातीचं स्ट्रक्चर मजबूत करणे हेही त्यांचंच काम आहे. बायोरिमेडिएशन म्हणजेच जे पेस्टिसाइड्स आणि पोल्युटंट्स मातीमध्ये आहेत त्यांना तोडून त्यांचं विघटन करणे हे सुद्धा हे मायक्रोब्सच करतात. ह्या मायक्रोबियल जीवनावर मातीचा प्रकार, ओलावा, हवेचा प्रवेश, तापमान, pH आणि ऑर्गॅनिक मॅटर यांचा थेट परिणाम होतो. जास्त नांगरणी केली, मातीची हलवाहलव केली, केमिकल फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइडचा वापर केला तर हे जीवाणू मरून जातात. पण जर कंपोस्ट वापरले, कव्हर क्रॉपिंग केलं, क्रॉप रोटेशन केले तर मायक्रोब्स ह्यांच्या वाढीस पूरक वातावरण तयार होतं आणि ते जिवंत राहतात. हे लक्षात घ्या की हे सूक्ष्मजीव फक्त अदृश्य जीव नाहीत, ते शेतीतील खरी भागीदार आहेत. खरी शेती तेच करतात, आपण फक्त आणि फक्त सर्व्हिस प्रोव्हायडर आहोत. न्यूट्रिएंट मोकळे करणार मायक्रोब्स, सॉईल स्ट्रक्चर सुधारतात मायक्रोब्स, पिकांचं रोगांपासून संरक्षण करतात मायक्रोब्स. कमी इनपुटमध्ये सस्टेनेबल फार्मिंग शक्य आहे ते फक्त फक्त या मायक्रोब्समुळे.
निरोगी माती म्हणजे निरोगी पीक, मजबूत शेती आणि भरघोस उत्पादन. तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला काय हवं आहे. तुमच्या शेतीचं वाळवंट करायचं आहे का तुमच्या शेतीला सुजलाम सुफलाम करायचं आहे? आत्ताच केमिकल वापरणे बंद करा आणि सेंद्रिय शेतीची कास धरा. आपल्या पायाखाली एक जिवंत जग आहे. मातीच्या एका चमच्यात पृथ्वीवरच्या लोकसंख्येपेक्षा जास्त मायक्रो ऑर्गॅनिझम असतात. या अदृश्य विश्वाचं जतन केल्याशिवाय शाश्वत शेती आणि अन्न सुरक्षा शक्य नाही. वेळ निघून जाण्याच्या आधी मातीची काळजी घ्या आणि माती तुमची काळजी घेईल. धन्यवाद.